सोन काटे कर, आई सोनकाटे यांना विनंती करतो की आपण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं पुण्यश्लोक श्लोक आईले देवी होळकर राजमाता जिजाऊ आई सावित्रीबाई फुले रमाबाई आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे आज मला बोलायची संधी मिळाली ज्यांच्यामुळे मी आमदारकीचा फॉर्म भरला ज्यांच्यामुळे मी डॉक्टर झाले अशा महामानवाला मी अभिवादन करते वंदन करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा बांधवांनो आज आपल्यामध्ये कोण आहेत कोणाची उपस्थिती लाभलेली आहे आज मला आशीर्वाद देण्यासाठी या पेंबळीमध्ये कोण आलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचा ओबीसी चा ढाण्या वाघ अध्यापक लक्ष्मण हकेसर, हकेसर कोण आहेत प्रस्तावितांना धडकी भरवणारे एकमेव नेतृत्व महाराष्ट्रामध्ये कोण आहे तर हाके सर आहेत कसं अरे जाती भाजनं मला सांगायचंय ही अहिल्याची वाघीण ही ओबीसी ची वाघीण ही बाळासाहेबाची वाघीण वंचितची वाघीण तुम्हाला पुरून उरणार पुरून उरणार बघा किती दिवस तुम्ही प्रयत्न करताय सगळे कागदी वाघ फॉर्म भरले होते कि नाही मराठ्यांचे सगळे कागदी वाघ सगळे कागदी वाघ मैदानात उतरले होते की नाही उतरले होते की नाही शेपूट घालून पळून गेले की नाही कशासाठी पळून गेले ओबीसीची वाघीण आता आमदार होणार ह्या जिल्ह्यामध्ये कधी सुद्धा ओबीसीचा आमदार झाला नाही पुरुष सुद्धा झाला नाही महिला तर फार दूरची गोष्ट आहे ओबीसीचा आवाज दाबला गेला या जिल्ह्यामध्ये त्याला वाचा फोडण्याचं काम तुमची लेख तुमची बहीण डॉक्टर स्नेहाताई करणार आहे ह्याच्यासाठी यांना भीती बसली आणि सगळे प्रस्थापित एक झाले आणि काँग्रेसचा धीरज पाटील मॅनेज उमेदवार राणा पाटलांनी मागून घेतला कारण राणा पाटलाला भीती आहे आता ओबीसी आमदार होणार आपलं इथलं डिपॉझिट जप्त होणार राणा पाटील कोण आहेत सगळ्यात भ्रष्टाचारी विद्यमान आमदार राणा पाटील कस कुणाशी नातं लागतं यांच सा? सर अके सर सगळ्यात महत्वाचा तालुका तुळजापूर तालुका बारामती नंतर कसा आहे सांगते आपलं डायरेक्ट कनेक्शन बारामतीशी आहे तुळजापूर तालुक्याचं कारण

ही गुंडगिरी आहे ना पेंबळी शहर पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव आहे पेंबळी मध्ये तुळजापूर तालुक्या मतदारसंघामध्ये धाराशिव तालुक्यात हे गाव येत आमच्या समाजाला दाबून टाकण्याचा अन्याय करण्याचा प्रयत्न केला पण ह्या राणा पाटलाला मला सांगायचंय मी तुम्हाला घाबरत नाही माझी जी जनता आहे ओबीसीची ती सायलेंट टोटर आहे सायलेंट टोटर शंभर टक्के ती माझ्या पाठीशी आहे ते म्हणतात ताई तुम्ही लढा मतदानातून हे दिसणार आहे आज जे तुमच्या सोबत आहेत ना आमदार राणा पाटील धीरज पाटील ते सुद्धा माझी माणसं आहेत माझी तुमच्या स्टेजवर बसणारी ती माझी माणसं गुप्तपणे माझं काम करतात समोर मी सांगते तुम्हाला कस आता बघा दबाव वाढलेला आहे त्यांना वाटत असेल की धनगरांच्या लोकांना आपण मॅनेज करू शकतो नाही यशवंतराव होळकरांची औलाद आहे आमची मॅनेज होणारी अवलाद नाही होळकर कोण होते यशवंतरावळकर पेशव्यांना पाणी पाजलं गुड्यातून पळवून लावलं एक वेळा ही युद्ध न हरलेला ओला होते छत्रपती शिवाजी महाराज आई सावित्रीबाई फुले शिकले डॉक्टर झाले आणि संविधानान मला अधिकार दिला माझा पिछाडलेला जो जो गरीब भटके मुक्त आदिवासी दलित समाज आहे त्या दलित समाजाला समाजा तुम्ही कायम अन्याय केला अरे काय केलं जिल्ह्यासाठी तालुक्यासाठी दारिद्र्य रेषेखाली सर तालुका आणून ठेवला जिल्हा आणून ठेवला एक टक्के शिक्षणाचं प्रमाण नाही आरोग्य महिलांच्या साधा पी एस सुद्धा होत नाहीत आरोग्य के केंद्रामध्ये महिलांना एवढ्या अडचणी आरोग्याच्या आहेत मी डॉक्टर म्हणून प्रत्येक जिल्ह्याच्या पी वर जाऊन बघितलं साधी एक महिलांची डिलेवरी होत नाही बेसिक गोष्टींवर बोलते मी मतदारसंघामध्ये तर तुम्हाला इतका त्रास होतो निवडणूक आयोगाला हाताशी धरून मला टार्गेट करण्याचा प्रयत्न आमदार राणा पाटलांनी केला त्याच्यानंतर मी प्रेस घेतली काय होतं निवडणूक आयोगाचा लेटर मला काय आलं होतं तर मी लिहिलं होतं माझ्या जाहीरनाम्यामध्ये माझ्या बापांनी संविधान लिहिलंय हा वंचित बहुजन आघाडी पक्ष सुद्धा माझ्या बापाचा आहे त्यामुळे वंचित आघाडीच्या जाहीरनाम्यात काय लिहायचं हे कोण तुम्ही सांगणारे कोण तुम्ही सांगणारे कोण आमच्या जा जाहीरनाम्यामध्ये आम्ही असं लिहिलं होत कि इथले प्रस्थापित इथे मतदान घेतात आणि मेडिकल कॉलेज मुंबईला पळवतात बरोबर आहे की नाही कुणाचं नाव घेतलं का कळालं की नाही तुम्हाला कुणाचं नाव घेतलं का मी नाही की नाही मग कळालं तुम्हाला आमदार कळालं ना तुम्हाला मग इतक्या निवडणूक आक्षेप घेण्यासारखं लेटर देण्यासारखं मला नोटीस देण्यासारखं गरज काय होती ते म्हणतात की मुंबई हा शब्द काढून टाका इतर हा शब्द टाका म्हणजे इतका दबाव राणा पाटलाच्या सांगण्यावरून तुम्ही जर काम करत असाल इतकी यंत्रणा काम करत असेल तर त्याला जशा तस उत्तर आमची जनता देणार आमचा मुस्लिम समाज गुप्तपणे माझ्या पाठीशी हा के सर ये समाज बौद्ध समाज सगळे समाज छोट्या छोट्या जातींवर तुम्ही तुम्ही अन्याय केला त्यांच्या प्रयत्न बीड मध्ये तर समोर येतात पण आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कधी ओबीसीची अशी भूतन भविष्य ती सभा झाली नाही हा केसरांचं पहिल्यांदा या आपल्या भूमीमध्ये आगमन झालेला मी हा केसरांचे शतश आभार मानते कारण बघा ही ही लढाई फक्त मतदानापुरतं नाही मित्रांनो मतदानापुरतं नाही आपण आहोत महात्मा फुचे वारसदार शेवट पर्यंत ही लढाई लढायची शेवट पर्यंत लढायचे कस कारण सांगते मतदानामध्ये अधिकार दाखवणारच आहात कारण ही दडपशाही ही झुंडशाही ही गुंडगिरी तुम्हाला माहिती आहे हा तालुका हा जिल्ह्याचा इतिहास काय बिहार नंतर हा धाराशिव जिल्ह्याला सेकंड बिहार म्हणलं जातं त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका मित्रांनो तुम्ही मला मतदानात मतदान करण्यात करा राणा पाटलाचे पैसे खा धीरज पाटलाचे पैसे खा आपल्याकडे द्यायला मी तुम्हाला एक रुपया पण नाही मी तुम्हाला स्वाभिमान देऊ शकते शंभर टक्के तुमच्यासाठीच माझं आयुष्य आहे तुमच्यासाठीच मी लढणार आहे ही लढाई तोपर्यंत संपणार नाही मतदानावर मतदान झाल्यानंतर सुद्धा ओबीसीची लढाई माझ्या जिल्ह्यामध्ये गावगेड्या गाड्यामध्ये जाऊन स्ट्रॉंग करायची आहे आणि हाकेसरांचे प्राध्यापक हाकेसरांचा हात बळकट करायचे आपल्याला हो की नाही ओबीसी एकजुटीत ओबीसी एकजुटीत मला बरच काही बोलायचं आहे हा की सर पण तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत इतले प्रस्थापित जे आमदार आतापर्यंत उद्योग मंत्री राहिलेले त्यांच्या घरी पण एकही एम आय डी सी आमच्या बेरोजगारांसाठी आणलेली नाही ते एम आय डी सी आणण्याचं काम तुमची लेख करणार आहे तुमची बहीण करणार की मग इथे गरीब मराठा असो किंवा सर्व जाती असो धनगर असो माळी असो बंजारा असो सगळेजण असो सगळ्यांसाठी काम करणार आहे बेरोजगारीवर कारण माझे भाऊ असे उन्हामध्ये बसतात इथं वेगळंच वातावरण आहे सर पैशाचं पाऊस पडला निवडणुकीमध्ये इतकं महाराष्ट्रातली सगळ्यात वेगळी निवडणूक कुठली असतील तर ती तुळजापूर तालुक्यातली आहे बोकड आमच्या तालुक्यातल्या लेकरांवर अन्याय करतात आणि आमच्या लोकांना हातात झेंडे घेऊन फिरायला लावतात बेरोजगार ठेवतात त्या बेरोजगारी साठी तुमची बहीण काम करणार आहे शंभर टक्के इथलं पाणी दोघं गिंधफळला मा, मांजरासारखं कुत्र्यासारखं भांडले की नाही धीरज पाटील राणा पाटील म्हणले मी भूमिपूजन केलंय त्यांनी दोघं श्रेय घेण्यासाठी लढले की नाही लढले की नाही सगळी इज्जत घातली आमच्या तालुक्याची वर्ष यांची सत्ता होती त्यांनी पाणी आणू शकले नाहीत नंतर आता राणा पाटलांची सत्ता होती त्यांनी सुद्धा पाणी आणू शकले नाहीत आणि म्हणतात की आम्ही हे केलं ते केलं मग ह्या दोघांनी सुद्धा ह्या तालुक्याला पाण्यापासून वंचित ठेवलं की नाही माझ्या माता माऊली तांब्यावर पाण्यासाठी भटकता सर तांब्या भर पाहण्यासाठी इतकं पाण्याची व्यवस्था सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये नाही इतका मागा एकही लोकप्रतिनिधी गेला नाही आमच्या गोरमाटी समाजाचं दुःख पाहण्यासाठी मी गेले तिथे जायला रस्ता नाही जायला तीन तास लागले यायला तीन तास लागले एवढ्या वेळात मुंबईला जाऊन येतो माणूस त्यांच्या तिथे एखादी स्त्री मरून पडली तरी तिच्यासाठी जायला अंब्युलन्स नाही इतका मागासलेला तालुका इतका मागास जिल्हा ठेवण्याचं पाप इथल्या काँग्रेसने केलेला आहे त्याच्यासाठी उत्तर देण्यासाठी मी सक्षम झालेले आहे पण मी आमदार का व्हावं मी आमदार का व्हावं का व्हावं त्याचं एकमेव उत्तर आहे विकास तर आहेच आहे विकास करण्यासाठी कोणी मला रोखू शकत नाही पण तर माझं सी आरक्षण वाचवण्यासाठी मला आमदार व्हायचंय माझं एससी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी आमदार व्हायचंय एस टी समाजाचा आरक्षण वाचवण्यासाठी आमदार व्हायचंय सगळ्यांचा हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी ह्या जिल्ह्यातल्या दबलेल्या पिछडलेल्या स्वाभिमानी जनतेला त्यांचा स्वाभिमान परत मिळवून देण्यासाठी मला आमदार व्हायचंय अरे तुम्ही कितीही हा केसरांवर कितीही हल्ला करा ही एकटी वाघीन हाकेसरांच्या आधी वार झेला तयार आहे ही धनगराची वाघेन त्या रात्री हाकेसरांवर हल्ला केला भित्र्यां जातीवाद मला सांगायचंय कुणाच्या नादीला लागून तुम्ही हाकेसरांवर हल्ला केलात कोण आहेत आमचा वाघ येतो वाघ वाघ दरकणी फोडत असतो लपून घरी बसत असतो तुम्हाला उत्तर देण्यासाठी मध्ये तुम्ही माझं बॅनर फाडलं होतं सर माझं मध्ये बॅनर फाडले होते त्याच मध्ये आज मी सभा घेतली तुमच्या नाकावर टिचून या बेंबळीमध्ये माझ्या वाघाला घेऊन आली आहे आले की नाही घाबरली काय धनगराची लेख ना भविष्य या तालुक्यामध्ये धनगरांचा आवाज ओबीसीचा आवाज भटक्या मुक्तांचा आवाज दलिताचा आवाज कधी दिसला होता का दिसला होता का पहिल्यांदा दिसतोय की नाही मध्ये दहशत संपली की नाही संपली ना आता घाबरू नका तुमचं मतदान शंभर टक्के माझ्या पाठीशी आहे पण आता आपण इथून पुढे मोठी लढाई लढायची त्या दिवशी हा जो हल्ला केला त्याच्यानंतर मी लगेच प्रचारात असताना बारा वाजता इमिजिएट पत्रकारांची संवाद साधला सा आणि लगेच माझी बाईट दिली आणि सांगितलं जातीवादी लोकांना ह्या जरांगेला सांगायचंय मला आमच्या नादीला लागू नको तेवीस तारखेचा रिझल्ट बघ रिझल्ट तुझ्या पाहुण्या रावळ्यांना घरी पाठवल्याशिवाय कारण कनेक्शन बारामतीशी आहे त्याच्यामुळे तुमचं ते बाहेर पाठवल्याशिवाय ही भूमिपुत्र राहणार नाही मी जास्त काय बोलणार नाही प्राध्यापक लक्ष्मण हाकेसरांना बऱ्याच गोष्टी बोलायचे हा केसर म्हणजे आमचा स्वाभिमान आहे बरं आमचे भुजबळ साहेब आमचा सा स्वाभिमान आहे आमचे श्रते बाळासाहेब आंबेडकर त्यांचे उपकार कधीही विसरण्यासारखे नाहीत मित्रांनो सामान्य लेखीला सामान्य लेखीला वंचित बहुजन दिली त्यांच्यामुळे ही स्वाभिमानी लेख श्रते बाळासाहेबांची मी बाळासाहेबांना शब्द दिलेला आहे साहेब ही तुमची स्वाभिमानी लेख आमदार झाल्याशिवाय राहणार नाही मला नाही बाबासाहेब आंबेडकर कोण होते त्यांना सभागृह काँग्रेसच्या भाजपच्या लोकांनी जाण्यासाठी विरोध केला आरक्षण देताना काँग्रेसने विरोध केला अरे बाबासाहेब आंबेडकरांना सभागृहात जाऊ दिलं नाही तुम्ही त्यांच्या नातवाला नातूला जाऊ देत नाही आता त्यांच्या लेकीला जाऊ देणार ना जाऊ देणार ना त्या जातीवादाना उत्तर देण्यासाठी सभागृहात जाऊ देणार ना मी तुमची इच्छा पूर्ण करणार बाबासाहेब आंबेडकर आज बघत असतील आकाशातून मला त्यांची स्वाभिमानी ल खात खोलणार वंचित आघाडीचं आणि दलित समाजासाठी लढत राहणार जय भीम जय ओबीसी धन्यवाद धन्यवाद ताई